आज आपण पाहणार आहोत भारतीय म्हशींच्या जाती आणि त्यांचे मूळस्थान, त्या प्रामुख्याने कोठे आढळतात यांची माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुर्रा. मुर्रा म्हैस ही प्रामुख्याने हरियाणा या राज्यामध्ये आढळते. जाफराबादी. जाफराबादी म्हैस ही प्रामुख्याने गुजरात या राज्यामध्ये आढळते. पंढरपुरी. पंढरपुरी ही म्हैस प्रामुख्याने महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. मराठवाडी. मराठवाडी म्हैस ही प्रामुख्याने महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. भदावरी. भदावरी ही म्हैस प्रामुख्याने उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आढळते. मेहसाणा. मेहसाणा ही म्हैस प्रामुख्याने गुजरात या राज्यामध्ये आढळते. नीली रावी. नीली रावी म्हैस ही प्रामुख्याने पंजाब या राज्यामध्ये आढळते. बन्नी. बन्नी ही म्हैस प्रामुख्याने गुजरात राज्यामध्ये आढळते. सुरती. सुरती ही म्हैस प्रामुख्याने गुजरात राज्यामध्ये आढळते. नागपुरी. नागपुरी ही म्हैस प्रामुख्याने महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. टोडा. टोडा ही म्हैस प्रामुख्याने तामिळनाडू या राज्यामध्ये आढळते. धारवाडी. धारवाडी ही म्हैस प्रामुख्याने कर्नाटक या राज्यामध्ये आढळते. पूर्णाथडी. पूर्णाथडी ही म्हैस प्रामुख्याने महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. गोजरी. गोजरी ही म्हैस प्रामुख्याने पंजाब, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये आढळते. चिलिका. चिलिका ही म्हैस प्रामुख्याने ओडिशा या राज्यामध्ये आढळते. कालाहंडी. कालाहंडी ही म्हैस प्रामुख्याने ओडिशा या राज्यामध्ये आढळते. लुईट. लुईट ही म्हैस प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये आढळते. मांडा. मांडा ही म्हैस प्रामुख्याने ओडिशा या राज्यामध्ये आढळते. छत्तीसगडी. छत्तीसगडी ही म्हैस प्रामुख्याने छत्तीसगड या राज्यामध्ये आढळते. बारगूर. बारगूर ही म्हैस प्रामुख्याने तामिळनाडू या राज्यामध्ये आढळते. तर ही होत्या भारतीय म्हशींच्या 20 जाती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.